तर hello friends, welcome to my blog. तर आताच आंघोळ केलेली आहे, सगळं घर आवरून झालेलं आहे, बघू शकताय पद्धती. थोडासा आता नाश्ता करायचा, भूक लागली खूप. मशीनला कपडे सुद्धा लावले, लय गरम होते मला नुसतं. तर मग काय नाही, असंच सहज तुमच्याशी बोलू म्हणून ब्लॉग केला. <laughs> तर हे आमच्या इकडचा नजारा बघू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला. तिकडं दिसले त्या साईडला डोंगर आहे, इकडं शेत आहे, तिकडं भात लावलाय त्या साईडला, तिथं भात लावलाय बघा, दिसला का? इथं भात लावलाय. हम्म. तर मग मी बोलत होते, खूप भूक लागली, काहीतरी खाऊन घेते मी. माझ्या बाळाला पण भूक लागलेली असेल भरपूर. आता माझे हसबंड येणार आहे, त्यांना सांगितलंय बाहेरून आणायला काहीतरी. मी घरात भात टाकलेला आहे. आम्ही हमेशा काय करतो, घरात भात शिजवतो आणि बाहेरून भाजी आणि रोटी नाही तर भाकरी घेऊन येतो. ठीक आहे, मग चला. तर आता माझा मुलगा आणि माझा नवरा येत आहे, बघू आता ते काय घेऊन येतात खायला. मी सांगितलंय कलेजी ग्रेव्ही, आता काय घेऊन येतो, कलेजी ग्रेव्ही घेऊन येतो का भलतंच काय घेऊन येतो. <laughs> चला तर मग. हॅलो फ्रेंड्स, हे बघा माझे पोरगा झोपलाय, आलाय. मला व्हिडिओ काढता आला नाही कारण की तो बोजा बाजा घेऊन आलता सगळा. हे बघू शकता, हे माझे मिस्टर आहेत. तर काय आणले तुम्ही?
कलेजी मसाला.
कलेजी मसाला घे मग, चल भात आण आपला. बाबू नाही जेवणार.
बाबू.
लाईट गेली, तू आला नाही तर. कपडे ते कपडे धुवायचे नाहीत ना, मशीनला लावले असते मग. हे बघ, लाईट गेली, राहिले तसंच मशीन.
कांदा का?
कांदा नाही का त्यासोबत? तुला किती कांदा पाहिजे मग?
तर बंद करा लागली.
नाही करायचं बंद. काय झालं, धंदा नाही काय झाला?
हं? का काय आणले? कलेजी ग्रेव्ही ना? काय रे असणार त्याच्यावरच आहे. हे बघा फ्रेंड्स, खातोय का आता आम्ही. हे माझे मिस्टर इथं कपडे घालतात. काय झाले नुसते येते जाते नुसती. ये पटकन चल, भूक लागली आव्या. मी सकाळपासून काहीच नाही खाल्लंय. विचार कर, तू काय खाल्लं कुठल्या तुझ्या?
मी जेवलो पण नाही मी आता.
मग जेवायचंच ना.
तो उपाशी आहे ना.
काय बोलतो?
हम्म.
मी उपाशी आहे म्हणून तू जेवला नाही.
डाळ भात भाजी मिरच्या अंडा अंडे बॉईल करून मसाले.
मग
नाही जेवलो.
का नाही जेवला?
तो उपाशी आहे मग.
तुला माहिती आहे मी उपाशी आहे?
हम्म.
काय बोलतो?
हम्म.
तुला माहिती आहे मी उपाशी आहे?
हम्म.
बस ना मग आता इथं भूक लागले. ते मनीषा ताईचे डबे घेऊन जा जाताना.
तू हम्म. ठेव.
तर हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बोलता शिनी एवढा मेकअप का केला आहे? तर मी काढत होते व्हिडिओ, पण मला काय एक पण व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण की रात्र झाली आणि मी उशिरा तयारी करायला घेतलं. मी बोलले ते तडप तडप के ते नाही का गाणं, तुम्हारी तुम्हारे गीत गाऊंगी, त्याच्यावरती मी बोलले एखादा व्हिडिओ बनवते, कारण माझ्याकडं मिनी ब्लॉग नाही येत ना जास्त, त्याच्यामुळं माझे काय जे वॉच टाईम आहे ते काय वाढत नाही. त्याच्यामुळे मी बोलले एक जरा शॉर्ट व्हिडिओ बनवते मस्तपैकी. पर रात्र झाली आणि रात्रमुळं उजेड नाही, त्याच्यामुळं काय त्याच्यात मजा येत नाही, क्लिअर दिसत नाही एकदम. मग त्याच्यामुळं जाऊ दे आता, मी बोलले सकाळीच काढेन. मग आता तेच समजत नाही. आता मी मेकअप केला, ह्याचा उपयोग काय करू? झोप आली मला, झोपण्यात घालू. मग माझा एवढा मस्त सुंदर असा मेकअप केलेला वेस्ट गेला आहे गाईस, बघू शकताय तुम्ही. त्या आरशामध्ये मला फक्त मेकअप थोपला आहे आम्ही, बाकी काही नाही थोपत, फक्त वरून मेकअप, बाकी खाली कपडे आहेत तेच. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता सध्या मला झोप आली, मी आता झोपणार आहे, चांगली मस्त अशी झोप काढणार आहे. चला तर मग बाय. माझ्या चॅनलला ज्यांनी पण लाईक सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिला जाऊन लाईक अँड सबस्क्राईब करा गाईज. माझे व्हिडिओ जर का आवडत असेल तर नक्कीच मला कळवा, म्हणजे मला काढण्यात इंटरेस्ट येईल. तसं काय मी सोडणार नाही, तरी पण तुमच्याकडनं एक सहारा मला भेटेल म्हणून. चला.